Sarth Dnyaneshwari अध्याय सतरावा ओवी 201. आता यातीही माझारी शारीर तव अवधारी, तरी शंभू का श्रीहरी पडियंता होय. तया प्रिय देवतालया यात्रादिके करावया, आठही पहार जैसे पाया उळीग घापे. देवांगण मिरवनिया अंगोपचर पुरवनिया, करावया म्हणिया शोभती हात. लिंग का प्रतिमा दिठी देखत खेवो अंगेष्ठी, लोटीजे का काठी पडली जैसी. आणि विधी विनयादिकी गुणी वडील जे लोकी, तया ब्राह्मणाची निकी पाईके कीजे. अथवा प्रवासे का पीडा का शिनले जे सांकडा, ते जीव सूरवडा आणिजती. सकल तीर्थाची ये धुरे जिये का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. आणि संसारा ऐसा दारुणू जो भेटलाची हरिशिणू, तो ज्ञानदानी सकरुणू भजिजे गुरु. आणि स्वधर्माचा अंगिठा देह जाड्याची या किटा, आवृत्ती पुटी सुभटा झाडी कीजे. वस्तू भूतमात्री नमिजे परोपकारी भजिजे, श्रीविषयी नियमिजे नावे नावे. जन्मे ते निप्रसंगे श्री देह शिवणे अंगे, तेथून जन्म आघवे सोवळे कीजे. भूतमात्राचे निनावे तृणही ना सुडावे, किंबहुना सांडावे छेद भेद. ऐसेसी जे शरीरी रहाटीची पडे उजरी, ते शारीर तप घुमरी आले जाण. पार्था समस्तही हे करणे देहाचे निप्रधानपणे, म्हणून यया ते मी म्हणे शारीर तप. एव शारीर जे तप तयाचे दाविले रूप, आता ऐक निष्पाप वाङ्मय ते. तरी लोहाचे अंगतुक न तोडिताची कनक, केले जैसे देख परिसे तेने. तैसे न दुखविता सेजे जावळिया सुख निपजे, ऐसे साधुत्व का देखिजे बोलना जिये. पाणी मुदल झाडा जाये तृण ते प्रसंगेची जिये, तैसे का बोलिले होय सर्वाही हित.
जोडे अमृताची सुरसुरी तै प्राणांते अमर करी स्नाने पाप ताप वारी गोडीही दे. तैसा अविवेकूही फिटे आपुले अनादित्व भेटे ऐकता रुची न विटे पियुसी जैसी. जरी कोणी करी पुसणे तरी होवावे ऐसे बोलणे ना तरी आवर्तने निगमू का नाम. ऋग्वेदादि तिन्ही प्रतिष्ठिजती वाग्भुवनी केली जैसी वदनी ब्रह्मशाळा. ना तरी एखादे नाव तेची शैव का वैष्णव वाचे वसे ते वाग्भव तप जाणावे. आता तप जे मानसिक तेही सांगो ऐक म्हणे लोकनाथ नायक नायको तू. तरी सरोवर तरगी सांडिले आकाश मेघी का चंदनाचे उरगी उद्यान जैसे. नाना कळा वैषम्य चंद्रू का सांडिला आधी नरेंद्रू ना तरी क्षीर समुद्रू मंदराचळे. तैसी नाना विकल्प जाळे सांडूनि गेलिया सकळे मन राहे का केवळे स्वरूपे जे. तपने विन प्रकाशू जाड्ये विन रसू पोकळी विन अवकाशू होय जैसा. तैसी आपली सोय देखे आणि आपलिया स्वभावा मुके हिवली जैसी अंगिके हिवोने दी निजांग. न चलते कळके विन शशिबिंब जैसे परिपूर्ण तैसे चोखी शृंगारपण मनाचे जे. बुझाली वैराग्याची वरोप जिराली मनाची धाप काप तेथ केवळ जाली वाफ निजबोधाची. म्हणून विचारावया शास्त्र रहाटवावे जे वस्त्र ते वाचेचे ही सूत्र हाती न धरी. ते स्वलाभ लाभलेपणे मन मनपणाही धरू नेने शिवतले जैसे लवणे आपुले निज. तेथके उठती ते भाव जिही इंद्रिय मार्गी धाव घेऊनी ठाकावे गाव विषयांचे ते. म्हणोनी तिये मानसी भावशुद्धीची असे अपैसी रोमशुची जैसी तळहातासी.
काय बहु बोलो अर्जुना जे हे दशा ए मना, तै मनोतपाभिधाना पात्र होयती. परी ते असो हे जाण मानस तपाचे लक्षण, देवो म्हणे संपूर्ण सांगितले. एव देह वाचा चित्ते जे पातले त्रिविधित्वाते, ते सामान्य तप तुंते परिसविले गा. आता गुणत्रयसंगे हेची विशेषी त्रिविधी रिगे, तेही ऐके चांगे प्रज्ञाबळे. तरी हेची तप त्रिविधा जे दाविले तुज प्रबुद्धा, तेची करी पूर्ण श्रद्धा सांडोनी फळ. जे पुरतिया सत्वशुद्धी आचरिजे आस्तिक्य बुद्धी, तै तया तेची गा प्रबुद्धी सात्विक म्हणिपे. ना तरी तपस्थापने लागी दुजेपण मांडुनी जगी, महत्वाच्या शृंगी बैसावया. त्रिभुवनीचिया सन्माना न वचावे ठाय आना, दुरेचिया आसना भोजना लागी. विश्वाचिया स्तोत्रा आपण होवावया पात्रा, विश्वे आपलिया यात्रा कराविया यावे. लोकांचिया विविधा पूजा आश्रयो न धरावया दुजा, भोग म्हणावे भोगावे ओजा महत्वाचिया. अंग बोल माखुनी तपे विकावया आपणपे, अंगहीन पडपे जियापरी. हे असो धनमानी आस वाढवूनी तप कीजे सायास, तै तेची तप राजस बोलिजे गा. परी पहुरणे जे दुहिले तै ते गुरु न दुभेची व्याले, का उभे शेत चारिले पिकावया नुरे. तैसे फोकारिता तप कीजे जे साक्षेप, ते फळी तव सोप निःशेष जाय. ऐसे निर्फळ देखोनी करिता माझारी सांडी पंडुसुता, म्हणोनी नाही स्थिरता तपा तया. एरवी तरी आकाश मांडी जो गर्जोनी ब्रह्मांड फोडी, तो अवकाळू मेघू काय घडी राहत आहे. तैसे राजस तप जे होये ते फळी कीर वांज जाये, परी आचरणीही नोहे निर्वाह ते गा. आता तेची तप पुढती तामसाची ये रीती, पै परत्रा आणि कीर्ती मुकोनी कीजे.
केवळ मूर्खपणाचा वारा जीवी घेऊनी धनुर्धरा नाम ठेविजे शरीरा वैरियांचे. पंचाग्नीची दडगी खोल विजती शरीरा लागी का इंधन किजे हे आगी अंतु लावी. माथा जाळिजती गुगुळू पाठी घालिजती गळू अंग जाळीती इंगळू जळत भीता. दवडोनी श्वासोच्छवास किजती वायाची उपवास का घेपती धुमाचे घास अधोमुखे. हिमोदके आकंठे खडके सेविजते तटे जितया मांसाचे चिमुटे तोडिती जेथ. ऐसी नाना परी हे काया घाय सुतापै धनंजया तप किजे नाशावया पुढिला ते. अंग भारे सुटला धोंडा आपण फुटोनी होय खंड खंडा का आड जालिया ते रगडा करी जैसा. तेवी आपलिया आटनिया सुखे असत या प्राणिया जिनावया शिरानिया किजती गा. किंबहुना हे ओकटी घेऊनी क्लेशाची हातवटी तप निफजे ते किरीटी तामस होय. एव सत्वादिकांच्या अंगी पडिले तप तिही भागी जाले तेही तुजचांगी दाविले व्यक्ती. आता बोलता प्रसंगा आले म्हणोनी पैगा करू रूप दान लिंगा त्रिविधा तया. येथ गुणाचे निबोले दानही त्रिविध असे जाले तेची ऐक पहिले सात्विक ऐसे. तरी स्वधर्मा अंतोते जे जे मिळेल आपणयाते ते ते दिजे बहुते सन्मान योगे. जालयासु बीज प्रसंगू पडे क्षेत्र वाफेचा पांगू तैसाची दानाचा हा लागू देखतसे. अनर्घ्य रत्न हाता चढे तै भांगाराची ओडी पडे दोन्ही जाली तरी न जोडे लेते अंग. परी सन सुहृद संपत्ती हे तिन्ही एकी मिळती जे भाग्य धरी उन्नती आपुल्या विषयी. तैसे निपजावया दान जे सत्वासी ये संवहन ते देश काळ भाजन द्रव्यही मिळे. तरी आधी तव प्रयत्नेसी होवावे कुरुक्षेत्र का काशी ना तरी तुके जो इहिसी तो देशुही हो. तेथ रवी चंद्र राहू मेळू होता पाहे पुण्य काळू का तया सारिखा निर्मळू आणूही झाला.
तैशा काळी तिये देशी होआवा पात्र संपत्ती ऐसी. मूर्ती आहे धरिली जैसी शुचित्वेची का. आचाराचे मूळपीठ वेदांची उतारपेठ. तैसे द्विजरत्न चोखट पावोनिया. मग तयाच्या ठायी वित्ता निवर्तवावी स्वसत्ता. परी प्रिया पुढे कांता रिगे जैसी. का जयाचे ठेविले तया देऊनी होईजे उतराईया. नाना हडपे विडा राया दिधला जैसा. तैसे निष्कामे जीवे भूम्यादिक अर्पावे. किंबहुना हावे नेदावे उठो. आणि दान जया द्यावे तया ते ऐसेया पहावे. जया घेतले नुमचवे. आणि दान जया द्यावे तया ते ऐसेया पाहावे. जया घेतले नुमचवे कायसे नाही. साद घातलिया आकाशा नेदी प्रती शब्दू जैसा. का पाहिला आरसा एरीकडे. नादरी उदकाचिये भूमिके आफळिलेनी कंदुके. उधळोनी कवतिके न येईजे हाता. नाना वसो घातला चारू माथा तुरंबिला बुरू. न करी प्रत्युकारू जियापरी. तैसे दिधले दातयाचे जो कोणेही अंगे नुमचे. अर्पिलया साम्य तयाचे कीजे पैगा. ऐसिया जे सामग्रिया दान निफजे वीर राया. ते सात्विक दानवर्या सर्वाही जाण. आणि तोची देशू काळू घडे तैसाची पात्र मेळू. दानभागूही निर्मळू न्यायगतू. परी मनी धरुनी दुभते चारिजे जेवी गायिते. का पेव करुणी आईते पेरू जाईजे. नाना दिठी घालूनी आहेरा अवंतु जाईजे सोईरा. वान धाडिजे घरा ओवसियाचे. पै काळांतर गाठी बांधिजे मग पुढिलांचे काज कीजे. पूजा घेऊनी रसू दीजे पीडितांसी. तैसे जया जे दान देणे तो तेणेची का जीवने. पुढती भुंजावा भावे येणे दिजे जे का. अथवा कोणी वाटे जाता घेतले उमचो न शकता. मिळे जे पंडुसुता द्विजोत्तमू. तरी कवड्या एकासाठी अशेषा गोत्रांचीच किरीटी. सर्व प्रायश्चित्ते सुये मुठी तयाचिये.
तेवीची पारलौकिके फळे वांछिजती अनेके आणि द्विजे तरी भुके एकाही नोहे. तेही ब्राह्मणू नेओसरे की हाणीचेनि शिने झांसुरे सर्वस्व जैसे चोरे नागवूनि नेले. बहु काय सांगो सुमती जे दिजे का मनोवृत्ती ते दानगा त्रिजगती राजस पये. मग म्लेंच्छाचे वसवटे दांगाने हन कैकटे का शिबिरे चोहोटे नगरीचे ते. तेही ठायी मिळणी समयो सांजवेळू का रजनी तेव्हा उदार होणे धनी चोरियेच्या. पात्र भाट नागारी सामान्य स्त्रिया का जुवारी जिये मूर्तिमंते भुररी भुले तया. रूपा नृत्याची पुरवणी ते पुढा डोळे भारणी गीते भाटीव तो श्रवणी कर्ण जपू. तयाही वरी अळू माळू जे घेये फुलागंधाचा गुगुळू तव भ्रमाचा तो वेताळू अवतरे तैसा. तेथ विभांडुनिया जग आणिले पदार्थ अनेग तेणे घालू लागे मातंग गवादी जैसी. एव ऐसेनि जे देणे ते तामस दान मी म्हणे आणि घडे दैवगुणे आणिकही एक. विपाये घुणाक्षर पडे टाळिये कावळा सापडे तैसे तामसा पर्व जोडे पुण्य देसी.